नागरिकांची सुरक्षा धोक्यात, गणेश काळेची हत्या आणि पुण्यातील गँग पुन्हा सक्रिय. पुण्यात गँगवॉरने पुन्हा डोकं वर काढलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून अनेक गँग पुण्यात अस्तित्वात आहेत, पण आता त्या सक्रिय झाल्या आहेत. टोळी विरुद्ध टोळीचा बदला घेण्यासाठी हत्या करीत आहेत. अशीच एक घटना पुण्यातील Kondhva परिसरात घडली आहे. नेमकं प्रकरण काय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय Nav Maharashtranews. खडी मशीन चौकात दुपारी साडेतीन ते चारच्या सुमारास एकाची निर्घृण हत्या करण्यात आली. चार जण दोन दुचाकीवर आले आणि त्यांनी जवळपास नऊ गोळ्या झाडल्या. त्यातल्या दोन गोळ्या त्या व्यक्तीला लागल्या. एवढंच नाही तर त्या आरोपींनी कोयत्याने देखील वार केले, ज्याने त्या रिक्षामध्ये बसलेल्या माणसाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर मोठा पोलीस बंदोबस्त घटनास्थळी दाखल झाला होता. त्यानंतर गणेश काळे या व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. त्याहून धक्कादायक बाब म्हणजे गणेश काळे हा समीर काळे याचा सक्का भाऊ आहे. समीर काळे हा वनराज आंदेकर प्रकरणातील अटकेत असलेला एक आरोपी आहे, ज्याने वनराज आंदेकरची हत्या करण्यासाठी मध्य प्रदेशहून दहा पिस्तूल पुरवल्या होत्या. प्राथमिक अंदाजानुसार वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी गणेश काळेची हत्या करण्यात आली असावी, असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. गणेश काळेची निर्घृण हत्या केल्यानंतर आरोपी तिथून फरार झाले, मात्र त्यांना थोड्याच वेळात अटक करण्यात आली आणि हत्या करताना वापरलेल्या दोन पैकी एक गाडी जप्त करण्यात आली आहे. अमन मेहबूब शेख, अरबाज अहमद पटेल आणि दोन अल्पवयीन आरोपी असे एकूण चार आरोपी अटकेत आहेत. अद्याप हे स्पष्ट झालेले नाही की हे आरोपी कुठल्या टोळीशी संबंधित आहेत आणि हा कट कधीपासून रचला जात होता आणि यामागचा नेमका सूत्रधार कोण. तर या सगळ्याबाबत मुख्यमंत्र्यांनी Pune police आयुक्तांना पण सांगितलं आहे की शेवटी प्रश्न आहे की अनेक छोट्या मोठ्या टोळ्या या सक्रिय झाल्या आहेत आणि एकमेकांचा बदला घेण्यासाठी शस्त्र पुरवणे किंवा लहान मुलांना समावेश करून घेणे यामुळे पुण्याची तरुणाई कुठल्या दिशेने जाते असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. Kondhva गणेश काळे हत्या प्रकरणात गँगस्टर बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकर यांच्यासह नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Kondhva पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल केला असून टोळी युद्धातूनच गणेश काळे याची हत्या झाल्याचं पोलिसात तपासात सांगण्यात आलं आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.